सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर माझा आजचा जो विषय आहे, तुम्ही थंबनेल पाहिलेच असाल आणि त्या थंबनेल पाहिल्यानंतरच तुम्ही इथं आले असाल अशी मी आशा करतो. तर आजचा जो माझा विषय आहे तो असा आहे की खूप वेळा, पुष्कळ वेळा आपल्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी होतात ज्यांची आपण अपेक्षा नव्हती ठेवली, बट त्या होऊन जातात. जसं की एखाद्या वेळेस आपल्याला एखादी गोष्ट हवी असते, बट ती गोष्ट आपल्याला भेटत नाही. एखादं प्रमोशनची आपल्याला गरज असते, अपेक्षा ठेवत असतो, बट ते एक्सपेक्टेशन आपले पूर्ण होत नाही. मग किंवा एखादा व्यक्ती एखाद्या रिलेशनशिपमध्ये आहे तर ती रिलेशनशिप वर्क नाही करत. एखादी गोष्ट आपल्याला आवडत असते पण ती गोष्ट आपल्याला भेटत नाही. तर यावेळेस तुम्ही प्रेयर करतात, आपण प्रेयर करतो, प्रेयर केल्यानंतर स्टील त्या गोष्टी, तरीही त्या गोष्टी पूर्ण होत नाही. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे, हा माझा आजचा टॉपिक आहे आणि आजचा विषय आहे. हा व्हिडिओ मी 10 ते 15 मिनटामध्ये संपवणार आहे. अँड जर तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे तुम्ही काही गोष्टी शिकल्या तर तुम्ही कमेंट करू शकतात आणि ह्याच्यासारखेच आणखीन तुम्हाला काही व्हिडिओज पाहायचे असणार तर तसं देखील तुम्ही कमेंट करू शकता. ओके, तर आपल्या टॉपिककडे आपण जाऊया. तर अशा वेळेस तुम्ही सर्वात एक बेस्ट थिंग, बेस्ट गोष्ट करू शकतात की देवावर विश्वास ठेवायचा आणि देवावर विश्वास ठेवून देवाला म्हणायचं की देवा, हे प्रमोशन जरी मला भेटलं नाही, हे रिलेशनशिप जरी माझं वर्क झालं नाही, किंवा एखादी गोष्टीची तुम्हाला गरज होती, एखादी गोष्ट तुम्हाला हवी होती, डिझायर होतं, तुमचं स्वप्न होतं, ते पूर्ण झालं नाही, बट स्टील गॉडला म्हणायचं की गॉड, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि माझा तुझ्यावर विश्वास होता आहे, स्टील जरी ही गोष्ट वर्क नाही झाली, ओके, तरी मी तुझ्यावर विश्वास ठेवणार. अशा प्रकारे जर आपण प्रार्थना केली तर त्या प्रार्थनेमध्ये तुमचं जे फेथ असतं, तुमचा जो विश्वास असतो तो ॲक्टिवेट होतो. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की गॉड, परमेश्वर तिथंच वर्क करतो, तिथंच काम करतो जिथं फेथ आहे, जिथं विश्वास आहे तिथंच तो काम करत असतो. एका एक्झाम्पलद्वारे, एका उदाहरणाद्वारे मी तुम्हाला हे समजवण्याचा प्रयत्न करतो की गॉडला आपण ह्या सर्व गोष्टी का सोपवून दिल्या पाहिजे. ओके, दोन व्यक्ती एका कारमध्ये जात आहेत. ओके, अँड फर्स्ट आहे ज्याला पूर्ण रस्ता माहिती, त्याला डेस्टिनेशन माहिती, कुठे जायचं आहे मला, मी कुठून जाणार आहे, लेफ्ट टर्न मला केव्हा घ्यायचा आहे, राईट टर्न मला केव्हा घ्यायचा आहे. अँड दुसरा व्यक्ती ज्याला डेस्टिनेशनबद्दल माहिती आहे, त्याला माहिती तो कुठे जाणार आहे, बट त्याला रस्ताच माहिती नाही. ओके, सो फर्स्ट काय होतं की ज्या व्यक्तीला रस्ता माहीत नाही आहे, रोड माहीत नाही आहे, तो व्यक्ती ड्राईव्ह करायला बसतो. तर तो, मला सांगा तुम्ही, तो व्यक्तीला डेस्टिनेशन माहिती, जस्ट त्याला ड्रीम्स माहिती, त्याची स्वप्न माहिती, पण त्याला रस्ताच माहिती नाही. अशा वेळेस काय करत असतो तो माणूस? फ्रस्ट्रेशन होऊन जाणार आणि तो लेफ्ट राईट टर्न इकडे तिकडे जाऊन तो त्याचं जे ड्रीम्स आहे, त्याचे जे फ्युचरमध्ये गॉडने त्याला चांगल्या गोष्टी ठेवलेल्या आहे, तो ते मिस करून देतो आणि ते त्याला भेटत नाही. नाव दुसरा व्यक्ती आहे ज्याला तो रोड माहिती आहे, लेफ्ट टर्न माहिती, राईट टर्न माहिती आहे, सर्व गोष्टी माहिती आणि प्लस त्याला त्याची डेस्टिनेशन देखील माहिती. तर अशा वेळेस तो व्यक्ती जेव्हा ती कार ड्राईव्ह करत असतो, ते वाहन ड्राईव्ह करत असतो, चालवत असतो, त्यावेळेस तो exact left turn, right turn, straight त्याला जिकडं आणि जेव्हा जायचं असतं तेव्हा तो जात असतो आणि तो एक्झॅक्टली ती कार त्या डेस्टिनेशनपर्यंत घेऊन जात असतो. माझं असं म्हणणं आहे या उदाहरणावरून की तुम्ही तुमची कार, तुम्ही तुमची लाईफ गॉडच्या हातात द्या. गॉडला म्हणा, गॉड, ही माझी लाईफ आहे, ओके, माझं हे ड्रीम आहे, माझं हे स्वप्न आहे, हे मी तुझ्या हातात सोपून देतो. मला फक्त माझं ड्रीम दिसत आहे, तिथं कसं जायचं आहे मला काहीच माहिती नाही, बट गॉड, मला माहिती आहे की तुझ्याकडे सगळे रस्ते आहेत, तुला सगळे रस्ते माहिती आहे, तुला शॉर्टकट माहिती आहे, कधी लेफ्ट टर्न घ्यायचा, कधी राईट टर्न घ्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती आहे. सो गॉड, मी हे सगळं काही तुझ्या हातात सोपून देतो आणि मी माझा पूर्ण विश्वास तुझ्यावर टाकून देतो. अशा प्रकारे आपण जर प्रार्थना केली, बिलीव्ह मी, दुसऱ्या दिवसापासूनच तुम्ही जसे जसे तुमच्या डेस्टिनेशनकडे जाण्याचा प्रयत्न करणार, प्रत्येक स्टेपला गॉड तुम्हाला गाईड करणार, तुम्हाला तो वे दाखवणार आणि प्रत्येक सिच्युएशनला तो तुम्हाला हेल्प करणार. अजून एक एक्झाम्पल देतो, अजून एक उदाहरण देतो तुम्हाला की एक व्यक्ती असतो, तो हिलवर जात असतो, पहाडावर जात असतो क्लाइंब करण्यासाठी. जसे क्लाइंबर वगैरे असतात ना, फिरण्यासाठी वगैरे आपण जात असतो, तो तर वरती गेलेला असतो. वरती गेलेला असताना त्याचा पाय घसरत असतो आणि तो खाली पडतो. तर तो खाली पडत असताना तो एका बुशला पकडून घेतो, एका झाडाला पकडून घेतो आणि खाली लटकून राहतो. तो त्याच्या जीव हातात घेऊन लटकलेला असतो खाली त्या बुशला, त्याच्या झाडाला पकडून. तर तो जोरात आवाज देतो की कोणी आहे का मला वाचवण्यासाठी, कोणी असेल तर प्लीज माझी मदत करा. Then थोड्या वेळाने एक व्हॉइस येतो खूप जोरात हेवनमधून, स्वर्गातून. तो व्हॉइस त्याला म्हणतो की ते बुश, ते झाड जे तू पकडून ठेवलेलं आहे ते सोडून दे, मी तुला कॅच करून घेणार. ओके, तर तो व्यक्ती विचार करतो, अजून कोणी आहे का, असं लगेच ओरडतो तो, की दुसरं कोणी आहे का. Because God जेव्हा सांगतो आपल्याला काहीतरी रिलीज करायला, लाईक टेन्शन रिलीज करा. तुम्ही जे काही तुम्हाला फ्रस्ट्रेशन होते, टेन्शन होते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्यावर सोडून द्या. आपण असं विचार करतो की नाही, मी हे नाही सोडू शकत, मी जर हे सोडलं ते होऊन जाणार, ते होऊन जाणार, then people will think, लोक असे म्हणतील की मला काळजी नाही आहे त्या गोष्टीची. तर आपण त्या माणसाप्रमाणे, त्या व्यक्तीप्रमाणे ते बुश, ते झाड सोडत नाही आणि ते जेव्हा आपण धरून ठेवतो तेव्हा त्याचा त्रास आपल्यालाच होत असतो. ओके, तुमच्या सराउंडिंग जे लोकं असतात त्यांना देखील त्याचा त्रास होत असतो, because तुम्ही ती गोष्ट होल्ड करून ठेवलेली आहे, ती गोष्ट तुम्ही धरून ठेवलेली आहे, तिला तुम्ही सोडतच नाही आहे. पुष्कळ वेळा आपण देवाला असं म्हणत असतो की गॉड प्लीज माझी हेल्प कर, माझी मदत कर, बट माझी जशी इच्छा आहे त्याप्रमाणे मला हेल्प कर. Okay, this is wrong, हे चुकीचं आहे. तुम्ही गॉडला सांगतात की गॉड माझी मदत कर, पण अशा प्रकारे मदत कर. आपण खूप वेळा प्रेयर करतो की गॉड मला हे कर, माझ्यासाठी ते कर, बट एका मिनटासाठी विचार करा, काही सेकंदासाठी विचार करा की मे बी तुम्ही जे मागत आहे त्याच्यापेक्षा काहीतरी बेटर गॉडने ठेवलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीमधून तुम्हाला जावा लागत आहे, because तुम्ही एका छोट्या गोष्टीसाठी बिलीव्ह करते अँड गॉडकडे काहीतरी बेटर आहे. ओके, बेटर जॉब आहे, बेटर पोझिशन आहे, बेटर रिलेशन आहे. तर जेव्हा आपण प्रेयर करत असतो, आपण गॉडला असं नाही म्हणायला पाहिजे की गॉड ही माझी अशी ड्रीम आहे तर तू अशा प्रकारे पूर्ण कर. ओके, आपण जेव्हा विचार करतो तेव्हा एक नॉर्मल ह्युमन बिईंगच्या व्ह्यूने आपण विचार करत असतो, बट गॉड नॅचरल नाही आहे. गॉड येशू, प्रभू येशू ख्रिस्त हा सुपर नॅचरल आहे. तो त्या अगोदर पण मिरॅकल्स करत होता ओल्ड टेस्टिमेंटमध्ये, जुन्या करारामध्ये, आणि आता देखील करतो. Because मी माझ्या लाईफमध्ये ते सर्व मिरॅकल्स, ते जे चमत्कार आहे ते मी स्वतः अनुभवलेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे की प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा. तुम्ही खूप छोट्या गोष्टीसाठी बिलीव्ह करते, प्रभू येशू ख्रिस्ताकडे खूप मोठं, तुम्ही जे ड्रीम पाहताय ना त्याच्या डबलने, triple, maybe fourth time, fifth time, 10 time more, 100 times more better गोष्ट आहे. त्यामुळे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा आणि जे हे प्रेशर, हे फ्रस्ट्रेशन आहे ते त्याला जाऊ द्या. नीतिसूत्रेमध्ये म्हटलेलं आहे की जर गॉड आपले स्टेप्स गाईड करत आहे, आपण कुठे जाणार आहे, काय करणार आहे, हे सगळं जर आपले स्टेप्स जे आहे ते गॉड गाईड करते, तर आपण कशाला फिगर आउट करायचे सगळ्या गोष्टी की काय होते माझ्या लाईफमध्ये, काय होणार आहे माझ्या फ्युचरमध्ये. ह्या सगळ्या गोष्टींचं आपण विचार करण्याची काहीही गरज नाही आहे. जर देवाची इच्छा असेल की ही गोष्ट तुम्हाला, एखादी गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे, किंवा माहिती पडली पाहिजे, तर ती गोष्ट नेहमी आपल्याला माहिती कोणत्या ना कोणत्या वेमध्ये गॉड आपल्याला माहिती करून देत असतो. बट एखादी गोष्ट येशूची इच्छा आहे, गॉडची इच्छा आहे की आपल्याला ती नाही माहीत पडली पाहिजे, तर ती गोष्ट तुम्हाला कधीच माहिती पडू देणार नाही. तर आपण जे फ्रस्ट्रेशन वगैरे ठेवत असतो आपल्या मनामध्ये, चिंता वगैरे करत असतो, हे सगळं करून काहीही उपयोग नसतो. एक विचार करा, जर एखादी निगेटिव्ह गोष्ट तुमच्या मनामध्ये आहे, तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि ती तुमच्या शरीरामध्ये पॉयझन, जहर टाकते, तुमच्या लाईफमध्ये विष टाकते एखादी निगेटिव्ह गोष्ट, तर ती निगेटिव्ह गोष्ट गॉड का तुम्हाला माहिती पडू देणार? ओके, देवाच्या कार्यावर क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह टाकू नका. ओके, लाईक गॉड मी तुझ्याकडे ही प्रार्थना केली, गॉड मी तुझ्याकडे ही प्रार्थना केली, गॉड मी तुझ्याकडे ती प्रार्थना केली, तू ते वर्क का नाही केलं? गॉडच्या कामामध्ये एक पिरियड टाकू नका, त्याला त्याच्या कामामध्ये काम करू द्या. तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे गेले, एखाद्या शेतकरीकडे गेले आणि त्याला जर सांगितलं की हे शेत आहे आणि ह्या शेतमध्ये जे बी पाहिजे मला ते 1 किंवा 2 किंवा 3 महिन्यामध्ये पूर्ण मला शेत उगवून दे, तर ते पॉसिबलच नाही आहे. Because some things, काही गोष्टी टाईम घेत असतात मॅच्युअर होण्यासाठी. तुम्ही जे ड्रीम्स गॉडला सांगितलेले आहे किंवा गॉड्सच्या मनात तुमच्यासाठी जे काही गॉडने ठरवलेलं आहे त्यासाठी एक स्पेसिफिक पिरियड लागणार आणि तो पिरियड चालू असताना तुम्ही असं गॉडला नाही म्हटलं पाहिजे की गॉड माझ्या लाईफमध्ये काहीच होत नाही, किंवा गॉडला क्वेश्चन नाही केला पाहिजे आपण की गॉड असं का होते माझ्यासोबत, तू असं माझ्यासोबत का करतो. ॲक्च्युली सगळं बिहाइंड the scene सगळ्या गोष्टी होत आहेत तिथं. ओके, सो इन्स्टेड गॉडला एखादा क्वेश्चन मार्क टाकण्यापेक्षा, प्रश्न विचारण्यापेक्षा की देवा माझ्यासोबत असं का होते, का नाही होते, त्यापेक्षा देवाला सांगा, देवा मी माझ्या स्वप्नांवर एक टाईम नाही लावून देणार की तू हेवा याच टायमाला कर, त्याच टायमाला कर. तू तुझा टाईम घे, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि मला विश्वास आहे की राईट टायमाला तू माझे सगळे जे काही स्वप्न तू मला दिलेले आहे ते पूर्ण करणार. दाविदाबद्दल मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की दाविदाचं एक एक्झाम्पल घेऊ आपण. त्याचं बेबी सिक होतं. ओके, त्याचं बेबी आजारी होतं, छोटं बेबी, अँड त्याचे जे काही सेवा करणारे लोक होते ते त्यांना खूप असं भीती वाटत होती, की ह्याचा बेबी सिक आहे. तो नुसता फास्टिंग करायचा, उपवास करायचा, देवाकडे प्रार्थना करायचा की देव बाप्पा माझ्या बेबीला बरं कर, माझ्या लेकराला बरं कर. बट तो बेबी शेवटपर्यंत चांगला होत नाही. पण ज्या दिवशी दाविदाचं जे बेबी फायनली त्याची डेथ होऊन जाते, तेव्हा तो उठतो आणि स्वतःला फ्रेश करतो and then new clothes wear करतो, नवीन कपडे वेअर करतो अँड फायनली तो जाऊन जेवण खातो अँड प्रेयर करून वगैरे जेवण खातो. तर त्याचे जे लोक असतात त्याच्यासोबत राहणारे, ते खूप अमेज होऊन जातात की अरे, हा तर रडत होता जेव्हा बेबी आजारी होतं, तब्येत खराब होती, तेव्हा प्रेयर करायचा, उपवास करत होता. मग आता ते बेबी मेल्यानंतर तो हा एवढा एवढं सगळं चेंज का होऊन गेलेले? तर दावीद त्यांना एक आन्सर देतो जे मी स्वतः अमेज झालो होतो ते रीड करून. ते म्हणजे की जेव्हा ते बेबी जिवंत होतं तेव्हा मी गॉडकडे प्रेयर करत होतो, बट आता ते बेबी गेलेलं आहे, तर मी त्याला पुन्हा घेऊन येऊ शकत नाही. ते माझ्या हातात नाही आहे, ते माझ्याकडे पुन्हा येऊ शकत नाही, बट मी त्याच्याकडे एक दिवस नक्की जाणार. तर ह्या प्रकारे हेच एक रिझन होतं दावीद एक सगळ्यात मोठा अँड फेमस किंग झाला, because तो ह्या गोष्टीमध्ये बेस्ट होता. लेटिंग गो थिंग्स, देवावर गोष्टी सोडणं, यामध्ये दावीद, I think तुम्ही हिस्ट्री रीड करून बघा, दावीदसारखा किंग नाही, because तो ह्या गोष्टीमध्ये बेस्ट होता. तो देवावर खूप जास्त ट्रस्ट करायचा. तर आपण देखील ह्या एका एक्झाम्पलमधून, दाविदाच्या एक्झाम्पलमधून शिकले पाहिजे की कशा प्रकारे आपण देवावर गोष्टी सोपवून दिल्या पाहिजेत. मे बी तुमच्यासोबत देखील सेम गोष्ट झाली असेल जी दाविदासोबत झाली, की तुम्ही प्रेयर केली, तुम्ही उपवास केले, बट शेवटी तुमच्यासोबत ती जी गोष्ट तुम्हाला हवी होती ती झालीच नाही. तर सेम दाविदासारखं आपण करण्याचा प्रयत्न करू शकतो. फ्रेश व्हा, मस्त न्यू क्लोथ्स वेअर करा, गॉडला सांगा की गॉड, हे माझ्या इच्छेप्रमाणे झालं नाही, बट मला माहिती हे नक्की तुझ्या इच्छेप्रमाणे होणार. नवीन ॲटिट्यूड वेअर करा. जसं दाविदाने नवीन क्लोथ्स वेअर केले, नवीन ॲटिट्यूड वेअर केला, सेम ॲटिट्यूड तुम्ही देखील वेअर करू शकतात अँड गॉडला म्हणू शकतात, गॉड, हे माझ्या इच्छेप्रमाणे नाही झालं, बट मला माहिती आहे की तू जे करणार आहे ते माझ्या इच्छेप्रमाणे बेटर आणि मोठं राहणार आहे. जर तुमचं एखादं स्वप्न पूर्ण नसं झालं तर आज आणखीन एक नवीन स्वप्न बघा, आणखीन एक नवीन विचार ठेवा मनामध्ये, आणखीन एक नवीन ड्रीम करा. माझा आजचा विषय हाच आहे की तुमचं जे स्टेअरिंग आहे ते देवाच्या हातात द्या. देवाला म्हणा की देवा, मी तुझ्यावर ट्रस्ट करतो, मी तुझ्यावर ट्रस्ट करते आणि माझं स्टेअरिंग तू चालव. मला फक्त तू दिलेलं ड्रीम माहिती, मला वे माहिती नाही, मला रस्ते माहिती नाही, सो तू ये माझ्या आयुष्यामध्ये. देवाला इन्व्हाइट करा, प्रे करा, एव्हरी डे रोज देवाकडे प्रेयर करा येशूला म्हणा, प्रभू येशू ख्रिस्ता, मी तुला माझ्या आयुष्यामध्ये इन्व्हाइट करतो आहे, माझ्या आयुष्यात ये आणि माझ्या लाईफचं जे स्टेअरिंग आहे ते तू पकड. तुमच्यामध्ये खूप काही लोक असे असतील आज की ज्यांच्या लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहे आणि ते प्रॉब्लेम तुम्हाला खाली दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा काही गोष्टींचं प्रेशर आहे तुम्हाला आज की त्या प्रेशरमुळे तुम्ही गॉडनी दिलेली, गॉडनी ठरवलेली जी बेस्ट लाईफ आहे ती तुम्ही आज जगू शकत नाही आहे. बट तुम्ही आत्ता पण डिसिजन घेऊ शकता. आत्ताच्या आत्ता डिसिजन घ्या आणि गॉडला सांगा, येशूला सांगा, प्रभू येशू ख्रिस्ता, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, ठेवती. जरी गोष्टी माझ्या इच्छेप्रमाणे होत नाही आहे तरी मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, ठेवती आणि नेहमी ठेवणार. मग माझ्या आयुष्यामध्ये कधीही कितीही सेटबॅक आले, कितीही निराशा आली, कितीही माझ्या लाईफमध्ये चिंता राहिली, बट तुम्ही जर ही फ्रेज, ही वाक्य पुन्हा पुन्हा बोलत राहिले की गॉड, येशू, प्रभू येशू ख्रिस्ता, मला काहीच समजत नाही आहे, बट मी तरीही तुझ्यावर विश्वास ठेवते, बिलीव्ह मी, गॉड तुमच्या आयुष्यामध्ये वर्क करायला स्टार्ट करून देणार. तर आजचा मेसेज मी इथे संपवतो आहे. I hope की तुम्हाला तुमच्या हार्टमध्ये होप आला असेल की there is a better future. अजून भविष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने तुमच्या लाईफमध्ये खूप साऱ्या चांगल्या गोष्टी ठेवलेल्या आहे. एक ड्रीम संपलं, एक ड्रीम पूर्ण नाही झालं तर दुसरं ड्रीम बघा, दुसरं ड्रीम बघा, दुसऱ्या इच्छा ठेवा आणि देवाला सांगा की देवा, माझं हे ड्रीम आहे, बट मला विश्वास आहे की याच्यापेक्षा बेटर तुम्हाला काहीतरी देणार आहे. तर आणखीन स्वप्न बघा आणि देवावर विश्वास ठेवा आणि बिलीव्ह मी, गॉड तुम्हाला त्या तुमच्या ड्रीमपर्यंत नक्कीच घेऊन जाणार. आजच्या या मेसेजद्वारे जर तुम्हाला होप भेटला असेल, तुमच्या हार्टमध्ये, तुमच्या हृदयामध्ये हिलिंग आली असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा. अँड नेक्स्ट मेसेज मी लवकरच प्रिपेअर करणार. तर भेटूया आपण नेक्स्ट मेसेजमध्ये. अँड तोपर्यंत प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा. त्याच्या पुढे टाईम फ्रेम लावू नका, त्याला टायमिंग देऊ नका की गॉड मला एवढ्याच वेळेत या गोष्टी करून दे. तर गॉडवर विश्वास ठेवा आणि त्याच्या टायमिंगवर देखील विश्वास ठेवा.